नमस्कार, आपले स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. नवीन आयोगासंदर्भात मोठी बातमी. नवीन वेतन आयोग लागू होताच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन प्रणाली लागू होणार. पेन्शनमध्ये होणार आता वाढ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आत्ताची मोठी अपडेट समोर येत आहे आणि ती म्हणजे आता नवीन वर्षामध्ये आठवा वेतन आयोगाची स्थापना करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहेत. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या लिव्हिंग वेज सिस्टमनुसार देशामध्ये आता किमान वेतनाचा नियम लागू करण्यात येणार आहे. यामुळे आता देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनवाढीबरोबरच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन प्रणालीसुद्धा लागू होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा DA हा जुलै 2024 नंतर 50% पेक्षा अधिक होईल. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतर देय वेतन भत्त्यामध्ये सुद्धा मोठी वाढ होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्येच वाढ होणे आता अपेक्षित आहे. तसेच सन 2026मध्ये नवीन वेतन आयोग अपेक्षित असल्यामुळे नवीन वेतन आयोगाची स्थापनासुद्धा आता पुढील वर्षात करण्यात येणार असल्याची मोठी माहितीसुद्धा समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतन वाढ करण्याची कामगार युनियनची मागणी आहे. 3.68 फिटमेंट फॅक्टरनुसार मूळ वेतनातील वाढ ही पाहिली असता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपयेवरून 26,000 रुपये इतके होईल, तर राज्य कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 15,000 रुपयेवरून 21,000 रुपये इतके होईल. किमान मूळ वेतनावरील वाढीनंतर इतर देय आणि वेतन भत्त्यामध्ये सुद्धा मोठी वाढ दिसून येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सुधारित पेन्शन प्रणाली आठव्या वेतन आयोगानुसार लागू करण्यात येईल आणि यामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा मोठी वाढ होणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.